नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खारं वांगं कसं बनवायचं हे पाहूया. त्यासाठी वांगे बघा आपण मस्त घेतलेले आहे बारीक अशी आणि छान धुवून घेतलेले आहे. आता आपण ह्याला सुरीच्या साहाय्याने मधोमध कापून घेऊया. हे बघा या प्रकारे, हे बघा असे चार भाग करायचे, पण ही अखंड ठेवायचे. हे बघा या प्रकारे. आणि लगेच आपण हे एका भांड्यामध्ये घेऊया आणि त्यामध्ये थोडं पाणी घालूया, म्हणजे वांगी काळी नाही पडणार. हे बघा या प्रकारे कापून घ्यायचं आहे. सर्व वांगी आपण या प्रकारे छान चिरून घेऊया. इथे आपण फोडणीसाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 4-5 लसणीच्या पाकळ्या सोलून ठेचून घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता आपण छान धुवून घेतलेला आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलाय, त्यामध्ये जिरं घालूया. जिरं छान फुललं पाहिजे. थोडीशी बारीक मोहरी, जिरं मोहरी छान फुललेली आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया, परतून घेऊया. 1-2 मिनिटं आपल्याला कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान तेलामध्ये परतलेला आहे. आता आपण कढीपत्ता घेतलाय तो घालूया, परतवूया. आता जी वांगी आपण चिरून घेतले ती घालूया, मिक्स करून घेऊया.
आपण सोललेल्या लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या ते घालूया आणि अगदी 2 सेकंडसाठी यावरती झाकण ठेवूया. आपण झाकण उघडूया, छान परतवूया. आता मसाले घालूया. पाव चमचा हळद आणि 1.5 चमचा मालवणी मसाला. छान एकजीव करून घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. हे बघा, मसाले आपले छान मिक्स झालेले आहेत. इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, लसूण, आलं हे आपण थोड्याशा तेलामध्ये परतवून त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊया. मिक्स करूया. आता पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटासाठी. आपला 1 मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण उघडून घेऊया. मस्त आपलं वाटणाला तेल सुटलेलं आहे. इथे आपण 1 ग्लास थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे, ते घालूया. ढवळून घेऊया. आता सर्वात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एकजीव करूया.
हे बघा, ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. आता त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5-7 मिनटं वांगी शिजेपर्यंत छान उकळी काढून घेऊया. आपली इकडे 10 मिनटं झालेली आहे. आपण झाकण उघडूया. हो हो, हे बघा, छान तरी आलेली आहे आणि वांगी पण आपली छान, हे बघा, मस्त शिजलेली आहे. ग्रेव्ही पण छान झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आजची आपली खाऱ्या वांग्याची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.